गर्भलिंग निदान करणाऱ्या सोनोग्राफी सेंटरवर धाड संजय नगर भागातील कारवाई गर्भपातासाठी लागणारे साहित्य व औषधेही जप्त बीड जिल्ह्यात कमी आहे स्त्री जन्मधर स्त्री जन्मधर कमी असलेल्या बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा धक्कादायक एक प्रकार समोर आला आहे गेववाईच्या संजय नगर भागात सोनोग्राफी सेंटरच्या माध्यमातून गर्भलिंग निदान केले जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्यानुसार त्या ठिकाणी धाड टाकली असता सोनोग्राफी मशीनसह दोघांना ताब्यात घेतले आहे तर एक जण फरार झाला आहे या ठिकाणाहून पोलिसांनी सोनोग्राफी मशीन तर तसेच गर्भपातासाठी लागणारे साहित्य व औषधे जप्त केली आहेत आरोग्य विभाग स्थानिक गुन्हे शाखा व स्थानिक पोलिसांनी ही कारवाई केली आहे या कारवाईने बीड जिल्ह्यात सध्याही स्त्रीभूषण हत्यासारखे प्रकार होत असल्याचे समोर आले आहे यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे काय म्हणतात ऐकूयात त्यांच्या शब्दात अवैध गर्भपात हे रॅकेट आहे मोठं नेमकं कशा पद्धतीने उघडकीस आणलंय काय सांगाल आम्हाला दिवसा एस्पी एस्पी एक आठ दिवसापूर्वी साधारणतः तक्रार प्राप्त झाली होती की अशा प्रकारे अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्याचे प्रकार देवराई येथे सुरू आहेत त्यानुसार आम्ही पोलीस प्रशासन आणि महसूल जिल्हाधिकारी मॅडम असतील एस पी मॅ एस पी सर असतील आम्ही एक आठ दिवसापासून या सर्व गोष्टींचं नियोजन करत होतो आणि पोलिसांनी आणि महसूल प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही हे हा जो काही प्रकार होत आहे हा ट्रेस करण्याचा प्रयत्न केला त्यानुसार आमचा काल जो काही प्रयत्न होता तो सफल झाला आणि ज्या काही फोन नंबरवरून आम्हाला ज्या गोष्टी कळाल्या तसं आम्ही आज सकाळी सहा वाजता रेड प्लॅन केली होती सावळेसाहेब असतील दस मॅडम असतील आणि सगळ्यांनी हे पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने केलं होतं आणि गर्भवती महिला पण आम्ही एक तयार केली होती आणि के त्यानुसार संपर्क करत करत आम्ही ते सकाळी सात वाजता पोचलो आणि ते गर्भपात करणारे जे व्यक्ती आहेत ते आणि त्यांना सहकार्य करणारे दोघं जण असे आम्हाला आढळून आले सोनोग्राफी मशीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे त्याचबरोबर वर गर्भपात करण्यासाठी जी काही लागणारी औषधे असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहेत त्यासाठी लागणारी जी काय हत्यारी असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहे आता मूर्ती कारवाई कशी केली जाणार आहे गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात कसा विषय असतो ती प्रक्रिया तर चालू आहे मात्र असे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये वारंवार उघडकीस येत आहेत तर त्या अनुषंगाने कडक कारवाईची कशी आरोग्य विभागाची भूमिका असेल नाही आम्ही असे ज्या काही डिक्वाय केसेस आहेत किंवा ज्या काही तक्रारी आहेत किंवा खबऱ्या योजना असेल समाज प्रबोधन असेल या माध्यमातून असे प्रकार होऊ नये यासाठी प्रयत्न करत मात्र जे पकडले गेलेले आरोपी आहेत त्यांच्याकडून या अगोदर देखील त्यांना अटक केली गेली होती मात्र त्यांना परत जामीनवर जमिनीवर आल्यानंतर परत तोच गोरखधंदा सुरू केला गेला म्हणजे यात कुठेतरी कायदा कमी पडतोय कमकुवत होतोय का ऍक्शन कमी घेतली जाते आता यापूर्वीचं मी काही सांगू शकत नाही पण तो आता जे काही आहे ते गुन्हा नोंद करून पुढील कारवाई करण्याचा आम्ही चांगल्या प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहोत किती आरोपी ताब्यात घेतले आणि किती पैसे घेतले जातात ताब्यात नाही प्रक्रिया चालू आहे साधारणतः किती आरोपी असं नाही सांगता येईल ओके थँक्यू